कसं आहेत मित्रांनो, मजेत ना? मी संदेश डिकोलकर, आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे मच्छी पकडायला. मच्छी म्हणजे गळ आणि पाग ज्याला म्हणतात आम्ही काय आमच्या म्हणजे इकडे कोकणात मासेमारीच्या भाषेमध्ये त्याका शेंडी पण म्हणतात काय काय जण, आणि कोण कोण पाग मारणं पण म्हणतात. तर त्याने पण आम्ही बघतो कसे मासे धरतात. तर आपला मित्र विनायक म्हणून आहे, तर तो पाग मारून धरतोय. देवेंद्र रॉड फ्री रॉड फिशिंग करतोय. चैतन्य पण रॉड फिशिंग करतोय. चैतन्य सध्या न्यू फिशर आहे, <laughs> बघू त्याला काही मिळतं का. चला तर आपण पहिलं पाग मारतात कसं तो बघूया. हे बघा, तो विनायक हा आणि आपलाच मित्र इकडे सर्जकोटला राहता. तर त्यांनी पाग मारलं ना, बघूया आता पागाक काय घावता काय. बापरे. मित्रांनो, मासे धरण्याची वेगवेगळी पद्धत हा. कोण बोटिंगने धरतात, कोण बोटीवर जाऊन फिशिंग करतात रॉडने, कोण वरून फिशिंग करतात, कोण पागावरून, बरेचसे गोष्टी होतात. विनायका क्रिकेटचं बऱ्यापैकी नादा, उत्कृष्ट बॉलर हा, उत्कृष्ट बॅटमन हा, हिट बॅटमन हा तो. आज इलो मासे धरून. त्या बघ बघला,
चौकाशी आहे तिथून म्हणले तिथून व्यवस्थित या ती हा इथे तिथून सगळे वरते वरती आहे तिथून.
सावकाश घट लाव पाय.
वरती नाही पडा होता.
बाहेर ह्या पडली बाहेर जाऊ होती त्यांनी.
काय या ना मोतका ना.
मटकासारखं प्रकार आपण मटकापेक्षा फार चांगला आहे.
ह
पाणी किती आहे वरतून पाकल्यावर पडलो असतो.
अरे तुझ्या लक्षातच काही नाही तर त्या वर्षात ना अंगाला बाकी तो फायदा होतो. वाईट बाहेर जाऊ होती त्याने. त्याने जर बाहेर गेली असती ना तर जमलं असतं तुला. मला उभी करून त्याका करल होई शेंडी. करल करल शेंडी असती होती का तर त्याका जास्ती गावणारच.
हेडफोन पाणी.
त्या कसा पोटात जातालो तितकं जातालो.
कळतलो कसो केदो हा तो, म्हणून तुमका आम्ही बारीक घालतो.
काहीतरी उठता तो समजता.
नाही होतो, काळंबी होती. बाहेर जाम हा जबना.
कुठलं मासं?
डेंडवस.
काय काय?
डेंडवस.
देंडवस देंडवस मोदकासारखेच दिसतात. एका पागात साराचे मासे येते.
थंयसून दिसता म्हाका बालावशात.
हम्म.
तो सांगतो सगळे गेलो तो हय इलो तो सगळे चालान गेलो.
पुन्हा एकदा प्रतीक्षेत. बघा कसो मारता तो. धरल्याना वर हात बेडबॉल हा पुढे काळो हा बघा. त्याच्यावरती म्हणजे माशांचो घोळको असता, बारीक माशांचो ज्या ठिकाणी ग्रुप येता ना चराक, तो किनारे घेता आणि तो ग्रुप नाही येता त्याका बरोबर त्या ठिकाणी बघूनच मारू ह्या. तो बघा मारल्यान पण जरा चुकलो वाटता, पण तरी सुद्धा बघूया. अंदाज हा बरोबर पडलेलो, पण थोडं जरा आणि पुढे गेलो असतो ना तर बरोबर त्या माशांच्या घोळक्यावर पडणार होतो. जरा जरा पाणी जास्त म्हणून की काय जाऊ नाही वाटता, पण बघूया काय गावता काय. पहिल्याच वेळास मारल्यान हैसर गरे होतो तो, आणि गरे होताना त्याका दिसलेलो की हैसर आता मासो चराक बारीक ग्रुप नाही इलो. ह्याका बेडबॉल असं म्हणतात. बेडबॉल म्हणजे बारीक माशांचो ग्रुप. नाही काय नाही वाटता, फटाफट वाटता म्हणजे नाही नाही काय नाही. पुन्हा एकदा. तर मित्रांनो या बघा काय हडे यांच्याने काय काय धरले नाहीत ते बघूया. हे बघत वा भारी दोन कोकरे कोणी धरल्या?
देवा कदम.
हा देवान दोन देवान धरल्या.
देवा.
वा दोन कोकरे <laughs> देवान दोन कोकरे दिल्या.
देवान दिले आमका दोन. आम्ही गारणा घातलो देवाक, मग देवान दिला.
दोन सारखेच होत, बहिणी बहिणी आहेत काय भाव भाव होत.
भावानी बहीण.
हा वा भारी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचो छोटोसो माशाचो ब्लॉग होतो. आपण जाळा कसा टाकतो ता बघलो आणि हे मासे आम्ही तडे होते, त्याच्यामुळे तुमका मासो कसो धरतात गरियन तो दाखवून गावलो नाही. पण असो दोन कोकरे गावलेत. अजून आता सहा वाजले, जवळजवळ एक अर्ध्या तासानं आम्ही घरात जाऊ घेतो. तो बघूया काय गावतात ता. चैतन्याना ती नवीनच रॉड घेतल्या ना आणि अजूनपर्यंत काही एक मासो गावाक नाया. आणि हे काय आमचे गरवण्यात एक्सपर्ट होत, त्याच्यामुळे काय प्रश्न नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. भेटू अशा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा.